नमस्कार, मी गणेश प्रल्हादराव कांगणे, राहणार जालना. आम्हाला म्हणजे चौदा वर्षानंतर मुलगा झाला. सरांकडे ट्रीटमेंट चालू होती मंथली. त्या हिशोबाने आम्ही आमचे जे अगोदर पाहुणे होते ते इथे त्यांची डिलिव्हरी झालेली होती आणि त्यांच्या थ्रू मग सरांचा आम्हाला अनुभव आणि एक्सपिरियन्स आणि माहिती मिळाली बाकीची की तुम्ही एकदा तिथे जा. त्यानुसार आम्ही मग इथे आलो. इथे आल्यानंतर मग सरांनी माझ्या मिसेसला बी पी आणि थायरॉईडचा त्रास असल्यामुळे आम्ही ती सगळी माहिती सरांना दिली आणि त्यानुसार मग सरांनी मंथली ट्रीटमेंट जी करायची होती त्यानुसार आम्हाला मंथली बोलवलं. त्यानुसार आम्ही मंथली येत गेलो आणि नंतर आम्हाला आज नऊ महिन्यानंतर पुत्ररत्न म्हणजे पंचवीस सातला झालेला आहे. तर सरांचा एक म्हणजे अनुभव बघितला तर खूप चांगला आहे आणि सर जास्तीत जास्त डिलिव्हरी ही नॉर्मल पद्धतीनेच करायला प्रयत्न करतात, जेणेकरून म्हणजे रुग्णांनाही त्रास नको आणि त्यांच्या नातेवाईकांनाही खूप पैशाचा आणि किंवा आर्थिक याचा भुर्दंड नको. या हिशोबाने त्यांचं जे ट्रीटमेंट आहे ते खूप चांगलं आहे आणि एकदम कमी खर्चात ट्रीटमेंट आहे, जेणेकरून सगळ्यांनाच त्याचा म्हणजे चांगला फायदा होईल. इतर हॉस्पिटलला आपण गेल्यानंतर बघतो की शंभर रुपयाच्या फीसमध्ये ऍडमिशन पण होत नाही, पण इथे शंभर रुपयात सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि त्या रुग्णांसाठी खूपच चांगल्या आहे. सगळ्या रुग्णांना मी सांगू इच्छितो की ज्यांनाही म्हणजे मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती नसेल त्यांनी यूट्यूबला किंवा मग गुगल सर्च करून त्याची माहिती घ्यावी आणि त्यानुसार मग सरांकडे येऊन आपली जी पण आजाराविषयी समस्या असेल किंवा जी पण समस्या असेल ती सांगून त्यावर सरांचा नक्कीच सल्ला घेतल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होईल. मला आता म्हणजे तर चौदा वर्षानंतर मुलगा झालाय, तर त्या हिशोबाने आनंद तर फारच आहे आणि सरांचे खूप खूप आभार. आम्ही इथे आलो, इथला स्टाफ आणि त्या कर्मचाऱ्यांचा पण स्वभाव वगैरे चांगला आहे. बाकी काहीच आम्हाला अडचण आलेली नाही आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आज आम्ही आपल्याकडून म्हणजे इथून डिस्चार्ज होतोय आम्हाला आज, तर आम्ही आता डिस्चार्ज घेऊन घरी जाणार आहोत. धन्यवाद.
माझं नाव प्रल्हाद दाजीबा कांगणे. हे मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये आम्ही आमच्या सुनेसाठी उपचार चालू केलेला होता. त्यांची जवळपास आम्हाला सहा ते सात महिन्यापासून ट्रीटमेंट चालू होती.
त्यानंतर आमच्या सुनेला सर्व व्यवस्थित गर्भधारणा राहून डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आम्ही दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. सकाळी साडे अकरा वाजता आल्याच्या नंतर पावणे चार वाजता ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन सव्वा चारला <clears throat> सुनबाईची डिलिव्हरी झालेली आहे. आम्हाला शुक्रवारी सव्वा चार वाजता नातू झाला. डॉक्टर अँड त्यांचे सहकारी सर्व स्टाफ या लोकांनी आम्हाला भरपूर प्रकारे मदत केलेली आहे. त्यामध्ये आम्हाला कुठलीही अडचण आलेली नाही. डॉक्टरचे व सर्व स्टाफचे आम्ही त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या उद्भवलेली नाही. आमचं बाळ, बाळाची आई सर्व सुखरूप आहे. याबद्दल सर्वांना धन्यवाद.